गुरु परमात्मा परेश.
नमस्कार. काकांचा वाढदिवस म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच पर्वणी असते आणि काकांबद्दल आपण म्हणताना नेहमी म्हणतो की काका शंकर महाराजांचे अवतार आहेत, मान्य आहे. परंतु मी जेव्हा काकांकडे बघतो तेव्हा मला त्यांच्यातलं एक विभूती तत्व जे जाणवतं, तिथं मला सातत्यानं जाणवत असतं की अनेक जन्मांचा प्रवास, आणि नुसताच प्रवास नव्हे तर अनेक जन्मांच्या साधनेतून जे साधतं ते साधलेले एक योगी म्हणजे आपले काका आहेत. काकांच्या जीवनाचा प्रवास कसा आहे तर प्रत्येक योगी हा वेगळ्या पद्धतीनं जगत असतो, प्रत्येक योग्याचं कार्य वेगळं असतं. कुणाला गुरुदेव वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी साहित्य संपदा तयार केली, तर माधवनाथांनी योग शिकवला, शंकर महाराजांनी अनेकांची जीवनच पालटून टाकली. आणि तसंच काकांच्या बाबतीत जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांचा मार्ग असा आहे की काकांच्या जवळ आपण आलो की बाकी काही सांगायची गरजच पडत नाही. काका कोण आहेत, कुठून आले, ते काय करतात, त्यांचा काय अधिकार, अरे काही विचारायची गरज नसते. काकांच्या संपर्कात आलात आणि 5 मिनिटं <clears throat> फक्त काकांजवळ बसलात की तुम्हाला तुमच्या जाणीवांनाच कल्पना येते की काका काय आहेत. या जाणीवा, ही संवेदना, हे सगळं आशीर्वादाच्या रूपाने येत राहतं ते अनेक जन्मांच्या साधनेच्या माध्यमातनं. आणि म्हणून काकांना भेटलं की असं प्रत्येकाला आपल्याला नाही का होत, आईला भेटल्यासारखा आनंद होतो. असं जवळ बसलं, पायांना हात लावला की असं वाटतं वा हलूच नाही.
हे जे आकर्षण आहे हे शब्दातीत आहे आणि भावनांच्या पलीकडलं आहे. इथं घडतं काय, तर आपण येतो, आपलं स्वत्व हरवून जातो आणि काकांचे होऊन जातो. असं जिथं जिथं घडतं ते पावित्र्य हे साधनेतनं खऱ्या अर्थाने येत असतं. आणि काकांकडे आलो की जसं आपण गंगेमध्ये बुडी मारली की गंगेसारखे पवित्र होतो, तसंच काकांच्या सहवासात आलो की आपण काकांसारखे होऊन जातो. काका माऊलीसारखे, फक्त जवळ बसायचं आणि काही न बोलता, काही न विचारता, काही न सांगता फक्त आशीर्वादांची अनुभूती घेत राहायची. हरिओम.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ भगवान की जय. नमस्कार, मी तुषार ठाकूर. आपल्यासारखाच मीही परमपूज्य बर्वे काकांचा भक्त, शिष्य, आश्रित, जे पण म्हणाल. आज आपल्याला बर्वे काकांसारखं गोड व्यक्तिमत्व, जे साक्षात दत्त स्वरूप आहे, दत्तच आहेत, ते आपल्याला सद्गुरू म्हणून भेटावं हे अनंत जन्माची पुण्याई म्हणून हे सगळं आपण अनुभवतोय. परमेश्वरांनी आपल्याला जवळ घ्यावं आणि त्याचं फलित काय असतं किंवा त्याचा आनंद काय असतो तो आपण सगळे उपभोगत आहोत. आणि त्याच सद्गुरूंचा सोहळा आपल्याला साजरा करायला मिळतो, ही त्याहून मोठं भाग्य की ज्यांच्या भरोशावर आपलं पूर्ण आयुष्य चाललंय, ज्यांच्या जीवावर आपण एवढं मजा मारतोय, एवढं आनंद भोगतोय, सो त्या परमपिता सद्गुरू स्वरूप बर्वे काकांना काहीतरी आपल्याकडनं फुल फुलाची पाकळी अर्पण करता यावी म्हणून हा सगळा सोहळा. आणि करते करवे ते तेच, पुन्हा करून घेणारे तेच, पण त्या सगळ्या ह्याच्यात आपल्याला काहीतरी करता येतंय हे परमभाग्य. यासाठी पुन्हा त्यांना धन्यवाद की ही संधी त्यांनी आपल्याला दिली. आणि या मंगल प्रसंगी त्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत. आमचंही आयुष्य त्यांना लाभो, दीर्घायुष्य, जेणेकरून आपल्यासारख्या असंख्य सामान्य जीवांचा ते उद्धार त्यांच्यातून होत राहील. आणि पुन्हा एकदा त्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत, त्यांना दत्तमय शुभेच्छा. दत्त.
मी श्रीकांत रायजादे.
मी पुष्पा श्रीकांत रायजादे.
बर्वे काका आणि आम्ही जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून काकांच्या संपर्कात आहोत. काकांच्या सानिध्यात आल्यापासून आम्हाला एक वेगळीच अनुभूती किंवा एक प्रेम सर्व काही मिळालं. काकांमुळे आम्हाला एक परिवार मिळाला, त्यामध्ये असंख्य शिष्य काकांचे आणि आम्हाला त्याचा खूप
की जे शिष्य आहेत ते सगळे आपले म्हणून आम्हाला हे करतात, आपलं म्हणवतात. त्या सगळ्यांचं प्रेम, सहकार्य सदैव महाराजांच्या कृपेने असंच राहू दे.
काकांसोबत राहून असंख्य भक्तांचे दुःख निवारण करताना आम्ही काकांना पाहिलेलं आहे. काकांच्या अनुभूती या प्रत्यक्ष पाहिल्या आहेत.
प्रत्यक्ष जे सद्गुरू म्हणून आहेत तर त्यांचा जेव्हा डोक्यावरून आमच्या हात फिरतो तेव्हाची ती माया आहे ती अगदी शब्दात वर्णन करता न येण्यासारखी आहे. आई वडिलांपेक्षाही जास्त प्रेम आहे त्यांचं आणि त्यांनी खूप मोठा परिवार आमच्यासाठी दिला आहे. 10 वर्षामध्ये आमचं आयुष्य इतकं बदललं आहे काकांनी की पूर्णतः आम्ही वेगळे झालेलो आहोत. की सद्गुरूपाशी जे काय काय असतं हे त्यांनी अगदी जवळून दाखवलेलं आहे. ज्या अनुभूती आहेत त्या प्रत्यक्षात आम्ही रोज बघतो आणि त्याचा अनुभव सुद्धा घेत असतो.
काकांचा त्यांच्या सहस्रचंद्र दर्शन कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा. काकांचा असे सदैव आशीर्वाद आमच्यावर आहोत. तसेच जे सर्व भक्तजन आहेत त्या सर्वांवर काकांचे असेच आशीर्वाद राहोत
आणि त्या सगळ्यांचं प्रेम आम्हाला सदैव मिळत राहो हीच काकांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, जय शंकर. मी साक्षी कुलकर्णी. तसं बघितलं तर मे महिना माझ्यासाठी खरंच खूप खास, कारण की आज मे महिन्यामध्ये 3 वर्ष पूर्ण झालेत की मला सद्गुरुरूपी काका मिळाले आणि मला पदरात घेतलं. ज्या वेळेला मला खरंच खूप गरज होती त्याच वेळेला मला काकांनी आई स्वरूप पदरात घेतलंय आणि मी त्याचे कायम आयुष्यभर ऋणी राहील. आणि आज मला 2 वर्ष झाली आहेत, माझी आई नाहीये याचं दुःख मला कधीच जाणवत नाही. कायम इकडे आल्यानंतर न काकांच्या पायावरती जेव्हा मस्तक टेकवलं जातं त्यावेळेला मला प्रत्येक वेळेला हाच भास होतो, आई सांभाळ, आईसारखे प्रेम देऊनी सांभाळतो जागोजागी, काळजी करू नकोस मी आहे. तसंच राजारे काकूंच्याही पायावरती जेव्हा डोकं ठेवलं जातं त्यावेळी सेम हेच मला फील होतं. म्हणून मला प्रत्येक गुरुवारी येण्यासाठी 6 वाजले की असं होतं की मी कधी इकडेच पाय ओढले जातात माझे. आणि मी सांगू शकत नाही की मला काकांपासून काय मिळालंय आणि मी हेही वर्णन करू शकत नाही की मला काका माझ्याबरोबरच सतत हवी आहेत. आज काकांच्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्यासाठी आपण सगळेजण काका आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आहेत, त्याचा खरोखर सगळ्यांनी लाभ घ्या. आणि आपल्याला एवढं सगुण रूपात जे शंकर महाराज आपल्याला जवळ आहेत तर त्यांचा खरोखर सगळ्यांनी सहवास घ्या आणि काकांची अशीच मी ऋणी राहील. काकांनी असाच आशीर्वाद सदैव माझ्या डोक्यावर राहू द्यावा, आपल्या सगळ्या परिवारावरती राहू द्यावा. जय शंकर.
जय शंकर. मी भारत जाधव.
मी सुनीता भारत जाधव.
माझा आणि शंकर महाराजांचे जी सेवा आहे ती साधारण 1998 पासून आहे. त्यावेळेस मला प्रथम महाराजांचं पुस्तक रूपाने चरित्र वाचायला मिळालं आणि मग माझी इच्छा झाली की बुवा आपण कधीतरी धनकवडीला जाऊ आणि दर्शनाला जाऊ, परंतु मी काही ते जाऊ शकलो नाही काही कारणास्तव. त्यानंतर मी माझी मुलची एकमुखी दत्त मंदिर सेवा मी तिथं सेवेला जायला लागलो, तिथं मी भजनं म्हणायला लागलो. त्यानंतर मला भजन रूपाने महाराज माहीत झाले. मग त्यानंतर मग आम्ही भजनाच्या ग्रुपमध्ये असताना जे जाधव महाराज सिडकोमधले त्यांच्याकडे भजनाला गेलो, तर जाधव महाराजांनी एक दिवस आम्हाला काका पेठेनगरमध्ये राहत असताना काकांकडे घेऊन गेले आम्हाला भजनाला. त्यावेळेस माझा काकांचा परिचय झाला. काकांचा परिचय झाल्यानंतर मग मी नेहमी काकांच्या सहवासात राहिलो. माझ्या जोडीला सुनीता, त्यावेळेस मग माझं लग्न झालेलं नव्हतं, आमचा फक्त परिचय होता. ही पण दत्त मंदिरात यायची दर्शनाला, मी पण दत्त मंदिरात दर्शनाला यायचो. हिला पण त्या भजनांची आवड होती, मला पण भजनाची आवड होती. मग आम्ही कार्यक्रमाला भजनांना जायचो. नंतर काकांकडे आमचं नेहमीच मग एक सेवा म्हणून किंवा एक सत्पुरुष म्हणून माझं जाणे येणे त्यांच्याकडे झालं. तोपर्यंत माझ्या स्वतःचा लग्नाचा विचार हा नव्हताच, जरी आमचे एक माझी मैत्रीचे संबंध होते तरी. परंतु नंतर काकांनी काय चावी फिरवली मला माहीत नाही, परंतु 2018ला मी स्वतःहून म्हटलं की मला आता हिच्याशी लग्न करायचंय आणि मग आम्ही काकांच्या आशीर्वादाने आमचं लग्न झालं आणि तो संसार आमचा चालू. काकांच्या सहस्रचंद्र दर्शन सोहळा जो होणार आहे त्याच्या आमच्याकडनं लाख लाख शुभेच्छा. बाबा आले रे आज माझ्या नगरात रे, बाबा आले रे, आले बाबा आले बाबा, झाले प्रसन्न दिला आशीर्वाद झाला ब्रह्मानंद रे, मन माझे कसे नाचू लागले थुई थुई मोरा वाणी रे, संपले षड्रिपू संपले विकार, संपले षड्रिपू संपले विकार, लावली नैया पार रे, संपले षड्रिपू संपले विकार, लावली नैया पार रे, लावली नैया पार रे. मग बाबा बसले रे, मग बाबा बसले रे माझ्या हृदय सिंहासनी रे, बाबा बसले रे माझ्या हृदय सिंहासनी रे, बाबा आले रे, आले बाबा आले बाबा, बाबा आले रे आज माझ्या नगरात रे, बाबा आले रे, आले बाबा आले बाबा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शंकर बाबा महाराज की जय.
माझं नाव डॉक्टर अनिल झालटे. काकाचा सहवास बऱ्याच वर्षाचा झालेला आहे. काका आणि अण्णा दोघं बरोबर असताना अण्णांबरोबर काकाचा सहवास सुरू झाला आणि काकांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काकांकडे जाणं झालं सुरुवातीला तारवाला नगरमध्ये, आणि तिथून काकांचा आणि आमचा परिचय झाला आणि त्या परिचयाचं रूपांतर इतकं घनिष्ठ झालं की ते म्हणजे घरातले आजोबा म्हणजे पितामहच असं इतकं झालं. आणि त्यांचं प्रत्येक वेळेला त्यांचा अनुभव म्हणजे आपण त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी बोलणं किंवा न बोलणं, त्यांनी आपल्याकडे नुसतं बघितलं तरी आपल्याला सगळं शांत होतं, म्हणजे आपलं समाधान होतं, सगळं टेन्शन निघून जातं.
आधिभौतिक, आध्यात्मिक काय जे असेल ते सगळं समाधान त्यांच्याकडे मिळतं. बघितलं, नुसतं पायावर डोकं ठेवलं की ते सगळे अनुभव आणि सगळं गेल्यासारखं वाटतं. तरी काकांचा सहवास हा, 10 वर्ष, 10 वर्ष तरी झालं.
13, 10 वर्ष.
काकांना सहस्रचंद्र दर्शनानिमित्त शुभेच्छा.
काकांच्या सहस्रचंद्र दर्शनाला म्हणजे सर्वांचाच हे सहभाग चांगला आहे आणि काकांचा सहस्रचंद्र दर्शन असं हा अनुभव पहिल्यांदा अनुभवतोय मी स्वतः, हा जवळून अनुभवतोय. आणि असंच काकांचं म्हणजे 80-85 नाही तर 100 पूर्ण व्हावी आणि 100ची अपेक्षा करतो.
नमस्कार, मी सौ ऋतुजा पवन रायजादे. बर्वे म्हणजे काकांचा आणि माझा सहवास तसा 5च वर्षाचा आहे. माझं लग्न झाल्यापासून काकांनी मला अगदी लेकीसारखं किंवा नातसुनेसारखं सांभाळलंय. त्यांच्यामुळेच आज मी या घरात आहे. त्यांनीच माझी निवड करून मला या घरात आणलेलं आहे. अगदी म्हणजे 2018 पासून त्यांनी ठरवलं होतं की ही ह्या घरात येणार आहे असं, त्याच्यामुळे त्यांनीच माझी निवड केलेली या घरात. आणि माझ्या सारखेच माझ्या मुलीवर पण त्यांचे अगदी जन्माला येण्याच्या आधीपासून त्यांचे आशीर्वाद कायम तिच्यासोबत आहेत. काकांचं आपल्या सगळ्यांवर असंच कायम असंच आशीर्वाद, त्यांचे प्रेम आपल्यावर कायम असू दे आणि त्यांच्या सहस्रचंद्र दर्शनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. बस.
बोल.
माझं नाव आहे तेजस्विनी पवन जाते. बा माझे लाडके आहे.
आज बांचा
बा मला फ्रेंड आहे. त्यांच्या बाचा हॅपी बर्थडे आहे, म्हणून तुम्हाला हे देईन.
काय नाही.